माढ्यातील loksabha निवडणुकीच्या आखाड्यात आता खासदार राजू शेट्टी यांना उतरवण्याची तयारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सुरू केली आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी निवडणूक लढवावी, असा एकमुखी ठराव माढ्यातील स्वाभिमानीच्या मेळाव्यात पारित करण्यात आला. स्वाभिमानीच्या या निर्णयामुळे पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली Madha loksabha मतदारसंघात कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यंदा हातकणंगले सोबत राजू शेट्टींनी माढ्यातूनही उमेदवारी करावी, असा कार्यकर्त्यांचा आग्रह आजच्या मेळाव्यात दिसून आला. एका बाजूने रविकांत तुपकर हे शरद पवार यांच्याशी जागा वाटपाबाबत चर्चा करत असून अजूनही काँग्रेस आघाडीकडून कोणतेही सकारात्मक उत्तर येत नसताना आज माढ्यासाठी स्वाभिमानीनं केलेला ठराव शरद पवार आणि काँग्रेस आघाडीची डोकेदुखी वाढवणारा ठरणार आहे.
शेतकऱ्यांनी मागणी केली की इकडच्या कारखानदारांना वठ वठणीवर जर आणायचं असेल Solapur जिल्ह्यातल्या, तर स्वतः खासदार राजू शेट्टी साहेबांनी हातकणंगलेतही उमेदवारी करावी आणि Madha loksabha मतदारसंघातही उमेदवारी करावी. आम्ही सगळे शेतकरी वर्गणी करून राजू शेट्टी साहेबांना Madha मतदारसंघातलं खासदार करू, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आली. ही मागणी आम्ही समजून घेतली आणि या मेळाव्यामध्ये राजू शेट्टी साहेबांनी हातकणंगले आणि Madha दोन्ही मतदारसंघातून उमेदवारी करावी अशा पद्धतीचा ठराव या मेळाव्यामध्ये करण्यात आला. आता हा ठराव मी स्वतः प्रदेशाध्यक्ष या नात्याने उद्या आमची राज्य कार्यकारिणीची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये राज्यातल्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमोर या भागातल्या Madha loksabha मतदारसंघातल्या शेतकऱ्यांच्या भावना त्या ठिकाणी ठरावाच्या रूपाने उद्या त्या ठिकाणी मांडल्या जातील आणि त्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा माढ्यातल्या लोकसभेच्या उमेदवारी संदर्भामध्ये राजू शेट्टी साहेबांच्या, तर तो उद्याच्या कार्यकारिणीमध्ये त्या ठिकाणी सगळ्यांशी चर्चा करून त्या संदर्भातला निर्णय करण्यात येईल.